जरा वेळ थांब. खूप पळतोयस ना स्वतःच्याच आयुष्यामागे? खूप प्रश्न घेऊन फिरतोयस या जगात. आज फक्त दोन मिनिटं मला देशील का? लोक म्हणतात मी मूर्तीत आहे, मी फोटोंमध्ये आहे, पण आज मी तुझ्या अगदी जवळ तुझ्या हृदयातून बोलतोय. तू जेव्हा एकटा असतोस, डोळ्यात पाणी घेऊन असतोस ना, तेव्हा मी तिथेच असतो. तुझे अश्रू पुसण्यासाठी मी तुझ्या सावलीत असतो. तुझ्या प्रत्येक का आणि कसं होईल या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. तुझ्या मनात काय चाललंय हे सांगायची तुला गरज नाही, मला सगळं ठाऊक आहे. तुला वाटतंय ना की कोणालाच तुझी किंमत नाही? तुला वाटतंय ना की तुझे कष्ट वाया जात आहेत? पण लक्षात ठेव, जोपर्यंत तुझ्या पाठीशी या स्वामींचा वरदहस्त आहे तोपर्यंत तुझं अहित होणं या त्रैलोक्यात कधीच शक्य नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा केवळ शब्द नाही, हे माझं तुला दिलेलं अनंत काळाचं अभयवचन आहे. जवळ ये, तुझे सगळे प्रश्न आणि काळज्या आज माझ्या चरणांवर पूर्ण विश्वासाने अर्पण करून दे. आज या क्षणी मी तुला शब्द देतो, जे प्रश्न तुला रात्री झोपू देत नाहीत ते मी स्वतः मार्गी लावीन. तुझा मार्ग मी मोकळा करेन, तुला यशाच्या शिखराकडे नेईन. तुझ्या कष्टाचं फळ मी तुला दुपटीने नक्की मिळवून देईन. तुला फक्त एकच करायचंय, कोणत्याही परिस्थितीत कितीही मोठी संकट आली तरी फक्त माझ्यावर अढळ श्रद्धा ठेव. अशक्यही शक्य करतील स्वामी, हे ब्रीदवाक्य मनात कायम ठेव आणि तुझं सगळं दुःख माझ्या झोळीत टाकून आता चिंतामुक्त हो. तुला वाटतंय ना की आता सगळे मार्ग बंद झालेत? पण लक्षात ठेव, जिथे जगाची बुद्धी संपते तिथे मी तुझ्यासाठी नवीन मार्ग निर्माण करतो. लोक तुला सोडून जातील, नातेवाईक पाठ फिरवतील, पण मी मी कधीच तुझा हात आणि तुझी साथ सोडणार नाही. मी अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे, तुझा आधार आहे. संकटाच्या वादळात मी तुला सावरण्यासाठी आधीच उभा असेन. नशिबाचे फेरे तुला रडवत असतील, पण मुळीच घाबरू नकोस. तुझ्या प्रारब्धाचे भोग सुसह्य करून त्यात सुख भरण्याची ताकद माझ्यात आहे. तू फक्त भक्तीचा दीप तेवत ठेव, बाकी आयुष्यातील अंधार दूर करायला मी स्वतः तुझ्या रक्षणार्थ सदैव तत्पर राहीन. उद्याची काळजी मुळीच करू नकोस, कारण तुझा येणारा प्रत्येक क्षण माझ्या दिव्य आशीर्वादाने सुरक्षित आहे. तुझी रिकामी झोळी आनंदाने आणि सुखाच्या क्षणांनी पूर्णपणे भरण्याची जबाबदारी आता या तुझ्या स्वामींची आहे. आजवर तू खूप सोसले आहेस, खूप अपमान पचवले आहेस, पण आता तुझी माऊली तुझ्यासाठी धावून आली आहे. आता तुझी वेळ बदलली आहे. आता एक दीर्घ श्वास घे आणि मनाला शांत कर. मनातून ही सगळी अनाठाई भीती आणि ओझी कायमची काढून टाक.
मी तुझ्या पाठीशी हिमालय बनून खंबीरपणे उभा आहे, हे परमसत्य कधीच विसरू नकोस. मी आहे ना, मग चिंता कशाला? अनन्य भावे मला शरण ये, मी तुझे सर्व योगक्षेम वाहीन. तुझ्या आयुष्यातील दुःखाचा अंधार दूर करून सुखाची पहाट मी नक्की आणीन. जा आता आनंदाने तुझं काम कर आणि मुखावर कायम हसू ठेव. तुझ्या प्रत्येक पावलावर मी तुझा रक्षक बनून सदैव सोबत असेन. बाळा, जर तुला माझ्या अस्तित्वाची खरोखर प्रचिती आली असेल आणि तुझा माझ्या या प्रत्येक शब्दावर काळजापासून विश्वास असेल, तर आताच कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहून तुझी भक्ती व्यक्त कर. मी तुझी हाक ऐकत आहे आणि तुला भरभरून आशीर्वाद देत आहे. विश्रांती घे आता, काळजी सोड, मी समर्थ आहे.
Shri Swami Samarth.